शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूबच्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला लोडिंग चाललं आहे. श्री प्रवीण पुंडलिक पडवळ सर फौजी आहेत, गड्डूवाडी आंबोली सावंतवाडी सिंधुदुर्गसाठी लोडिंग चाललं आहे. बारमाही लिंबू, बालाजी लिंबू, मार्केट लिंबू, वर्षभर उत्पादन देणारी जात बघू शकतो. आता फौजींनी अडीच वर्षाची रोपं घेतलेली आहेत. रोप लावल्यापासून आपल्याला अगदी सहा महिन्यात उत्पादन चालू. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, योग्य सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. आता ज्या शेतकरी बंधूंना काळी जमीन आहे किंवा कोकणामध्ये लागवड करायची आहे त्यांनी कलमी रोप लावलं पाहिजे. कलमी रोप जर म्हटलं तर याला ताण द्यायची गरज नाही. झाडाला जाग्यावरती फुलकळी आलेली आहे, बघू शकतो आपण. रोप आहे अडीच वर्षाचं, बारा किलोच्या बॅगमध्ये अडीचशे रुपयानं घरपोच येते महाराष्ट्रात सर्व ठिकाणी. आणि शेतकरी बंधूंना रोप लावल्यापासून अगदी सहा महिन्यात उत्पादन चालू होते. लागवड अंतर आहे झिगझॅग पद्धतीनं. आता फळबाग लागवड करताना शेतकरी बंधूंनी लागवड करताना झिगझॅग पद्धतीनं करायची आहे. लागवड अंतर आहे बारा बाय बारा, एकरामध्ये तीनशे दहा रोपं बसतात. फौजीने आता जे पेरू लोडिंग आपण बघितलं, त्यानंतर एक्झॉटिक फ्रूट घेतलेले आहेत. आता लिंबू लोडिंग चाललेलं आहे. या लिंबूला जाग्यावरती फळ आलेले आहेत, बघू शकतो आपण. अशा प्रकारचं जो बारमाही लिंबू वर्षभर उत्पादन देणारी जात, जाग्यावरती अशा प्रकारची कळी आहे. अडीच वर्षाचं रोप आहे आणि शेतकरी बंधूंना अडीचशे रुपयाने घरपोच येतं, लगेच उत्पादन चालू. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी काळ्या असतील, पाणी साठणाऱ्या, त्याचबरोबर त्या झाडा जमिनीचा निचरा होत नाही, अशा ठिकाणी ही कलमी रोपं लावू शकतो आपण. बारा बाय बारावरती लागवड केली, वर्षभर उत्पादन. फक्त झिगझॅग पद्धत म्हणजे रोप समोरासमोर न लावता पहिली लाईन लावल्यानंतर दुसरी लाईन सहा फूट मागे घेऊन तिथून मापं टाकून रोपाची लागवड करायची. म्हणजे रोपामध्ये त्रिकोण तयार होतो आणि झिगझॅग पद्धतीने लागवड केल्यामुळं आपल्याला रोपामध्ये हवा खेळती राहते, सूर्यप्रकाश चांगला मिळतो, उत्पादन घेता येतं. तर अशा प्रकारची ही रोपं सिलेक्शन करून दिली जातात. जे रोप खराब वाटतं ते बाजूला काढलं जातं. आता लिंबू शेती जर म्हटलं तर ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी खडकाळ आहेत तिने कागदी लिंबू, बारमाही लिंबूची लागवड करायची. आणि ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी काळ्या आहेत किंवा कोकणामध्ये लागवड करायची आहे तर आपली कोकणामध्ये चिपळूण असेल, त्याचबरोबर कोकणात सिंधुदुर्ग, सावंतवाडी ह्या ज्या भागात लागवडी होतात ही कलमी रोपांची लागवड होते. याला पाणी दिलं तरी लिंबू येणारच आणि वर्षभर उत्पादन देणारी जात. खात्रीशी रोपाबरोबरच आपल्याला योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अशा प्रकारची ही अडीच वर्षाची रोपं असतात. बारा किलोच्या बॅगमध्ये त्याला जागेवरती लिंबू आलेले असतात, ज्याला आपण बारमाही लिंबू, सदाबहार लिंबू, वर्षभर उत्पादन देणारी जात. बारमाही उत्पादन असल्यामुळे ह्या झाडाला ताण द्यायची गरज नाही. आता बघू शकतो झाडांना फुलकळी आहे, आता येणाऱ्या लॉटमध्ये आपल्याला दिसेल. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही जी लिंबू आहे हे अडीच वर्षाचं रोप लावलं तर लगेच उत्पादन चालू होते आपल्याला. बघू शकतो आपण जाग्यावरती फुलकळी आलेली आहे. फौजीने आता जी रोपं घेतलेली आहेत यांना लागवडीपासून सर्व सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन आणि शासनमान्य नर्सरी असल्यामुळं फळबाग योजनेला अनुदान घेता येतं. तर अशा प्रकारचा आमचा कामगार वर्ग सिलेक्शन करून रोपं देत असतात. जी रोपं खराब वाटतात ती बाजूला करतात. आपल्याकडे आता मलेशियन डॉर्फ, ग्रीन डॉर्फ, लोटन, चेनंगी बुटक्या जाती आहेत. जमिनीपासून लावल्यानंतर एकच फुटावरती नारळ लागतात. महाराष्ट्रात आपल्या सातशे बागा लागलेल्या आहेत. त्याचबरोबर कमी पाण्यामध्ये आपण आवळा असेल जो फौजीने घेतलेला आहे, त्याचबरोबर चिंच, कोकण भाटुली, जांभळ, तसेच बघू शकतो लिंबू दिसतो झाडाला आपल्याला. अडीच वर्षाचं रोप असल्यामुळे उत्पादन लगेच चालू होते. शेतकरी बंधू लागवड करायची असेल तर बालाजी लिंबू, बारमाही लिंबू, मार्केट लिंबू जे वर्षभर उत्पादन देणारी जात. आता रोपं आल्यानंतर आठ ते दहा दिवस ठेवायचे आहेत. शेतकरी बंधूंनी पिशवीला धरून रोपं उतरायचे आहेत आणि पट्टा लावायचा आहे. पट्टा लावल्यामुळे रोप खराब होत नाही आणि आपल्या वातावरण सुटेबल झाले की जी लागवड करायची. तर अशा प्रकारची ही खात्रीची रोपं योग्य सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक करा, जेणेकरून अशाला आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत खात्रीशीर योग्य सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजनसाठी न चुकता दिलेल्या नंबरला संपर्क करा. तसेच आपल्याकडे पाच वर्षापर्यंत सर्व तयार झाडं मिळत असल्यामुळं मॅडम इकडून रोपं उचलायला चालू करा. त्या बाजूला पडलेत रोपं मोठी असल्यामुळे इकडून चालू करा. बघू शकताय. अधिक माहितीसाठी न दिले दिलेल्या नंबरला संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायचा आहे, जेणेकरून घर बसल्या असे व्हिडिओ पाहता येतील. उचलाई रोप जबरदस्त रोपं, स्वतःची मदर प्लांट, त्याचबरोबर स्वतः बांधलेली कलमं असल्यामुळं महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी, अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल.
एक रुपये कुणाचा आहे?